श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपश्री तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या स्वामींचं विश्व चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली जी वेगवेगळी स्तोत्र आहेत ती स्तोत्र तुम्ही कोणत्या समस्येवरती जास्त प्रभावशाली आहेत, म्हणजे तुमची समस्या कोणती आहे आणि त्या समस्येवरती तुम्ही कोणतं स्तोत्र पठण करावं याविषयी आणि ते कसं पठण करायचं, कुठल्या प्रकारे कुठल्या पद्धतीने ते तुम्ही वाचायचं आहे याची माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या, अनेक संकटं येत असतात, त्यातून मार्ग काढण्यासाठी त्या दृष्टीने प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि नुसता विचार करत बसण्यापेक्षा जर त्या समस्यातून बाहेर कसं पडता येईल, त्याचे मार्ग कोणते आहेत हे जर बघून त्या दृष्टीने प्रयत्न केलेत तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळतं. आणि हे सगळं करताना तुम्ही परमेश्वराला नक्की शरण जा, कारण तुमच्या प्रयत्नांना यश देणं हे शेवटी त्याच्याच हातात असतं. तर अशाच अनेक समस्येतून बाहेर पडण्यासाठी आपल्या पुराणात अनेक स्तोत्र, मंत्र, जप दिलेले आहेत, पण त्यातील कोणते स्तोत्र कोणत्या समस्येवर प्रभावी आहेत हे जर माहिती असलं तर आपलं काम जास्त सोपं होईल. आणि आपल्या ज्या आयुष्यात जी वेगवेगळी संकटं, जी वेगवेगळ्या समस्या आहेत त्या त्या समस्येप्रमाणे त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही जर त्या त्या स्तोत्राचं पठण केलं तर ते नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्या त्या समस्येवर ते प्रभावी ठरणारे अशी ती स्तोत्र दिली गेलेली आहेत. तर ती स्तोत्र आपण कोणती आणि कशा प्रकारे ती आपण वाचायची ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे रामरक्षा स्तोत्र. तर रामरक्षा स्तोत्र हे कशासाठी वाचतात की तुम्हाला मानसिक स्वास्थ्य लाभावं, करणी बाधा यातून बाहेर पडण्यासाठी, तसंच शत्रूंच्या कटकटीतून मुक्तता मिळवण्यासाठी हे रामरक्षा स्तोत्र अतिशय प्रभावशाली आहे. यातून मानसिक स्वास्थ्य तुम्हाला मिळतं, त्यासाठी हे रामरक्षा स्तोत्र वाचलं जातं. दुसरं स्तोत्र आहे हनुमान चालीसा. हनुमान चालीसा तुम्ही कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळवण्यासाठी, तसंच मनातली भीती जाण्यासाठी, भय कमी होण्यासाठी, तसंच मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी, तसंच धाडस वाढण्यासाठी, आत्मविश्वास वाढण्यासाठी आणि करणी बाधेच्या समस्येतून मुक्त होण्यासाठी हे हनुमान चालीसा हे स्तोत्र वाचलं जातं. तसंच मारुती स्तोत्र. मारुती स्तोत्र हे मनशांतीसाठी, तसंच खास करून ज्यांना शनीची साडेसाती चालू आहे त्या साडेसातीच्या कालात हे मारुती स्तोत्र वाचावं, त्यावर ते अत्यंत प्रभावशाली आहे. तसंच गणपती स्तोत्र. गणपती स्तोत्र हे कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी, कोणतंही कार्य लवकर होण्यासाठी, कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी गणपती स्तोत्र वाचलं जातं. तसंच शिक्षणात यशप्राप्तीसाठी, परीक्षेत यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी हे स्तोत्र अवश्य वाचावं. तसंच व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र हे आर्थिक समस्येतून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय दिव्य स्तोत्र मानलं जातं. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी हे स्तोत्र वाचलं जातं. तसंच परस्परातील मतभेद मिटवण्यासाठी, तडजोड होण्यासाठी हे स्तोत्र वाचलं जातं. तसंच शिवलीलामृतातील 11वा अध्याय. तर शिवलीलामृतातील 11वा अध्याय हे सौभाग्यवृद्धीसाठी वाचलं जाणारं स्तोत्र आहे. तसंच आरोग्य प्राप्तीसाठीही शिवलीलामृत हे वाचलं जातं. तर आता ही स्तोत्र वाचण्याची पद्धत किंवा कशी वाचावी, तर तुम्हाला जर कोणतीही समस्या नसेल तर तुम्हाला रोज एक वेळा ह्याच्यातली स्तोत्र ही वाचली तरी चालतात, किंवा जर तुम्हाला जास्त प्रमाणात जी समस्या असेल त्या समस्येवर प्रभावी असं स्तोत्र हे रोज तुम्ही 3 वेळा वाचायचं आहे, म्हणजे एकाच वेळी 3 वेळा. याप्रमाणे तुम्हाला 21 दिवस किंवा 3 महिने हे स्तोत्र वाचावं. तुम्ही तुमची जी समस्या असेल त्या समस्येवरती जे स्तोत्र दिले गेलेलं आहे ते तुम्ही याप्रमाणे वाचावं. आणि तुमची जर अडचण अतिशय जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही ही स्तोत्र त्रिकाळ वाचावे. त्रिकाळ म्हणजे सकाळी आंघोळ झाल्यावरती एकदा, दुपारी जेवणापूर्वी एकदा आणि संध्याकाळी जेवणापूर्वी एकदा, अशा पद्धतीने कमीत कमी 21 दिवस आणि जास्तीत जास्त 3 महिने किंवा 11 महिने तुम्ही ही स्तोत्र वाचल्याने तुम्हाला याचे चांगले परिणाम दिसून येतात. आता स्तोत्र वाचनाची सुरुवात तुम्ही कुठल्या दिवसापासून करायची आहे, तर तसं काही बंधन नाही आहे, तुम्ही कधीही वाचू शकता. पण खास करून मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा हे तुम्ही शनिवारपासून, रामरक्षा स्तोत्र तुम्ही रविवारपासून, गणपती स्तोत्र मंगळवारपासून, व्यंकटेश स्तोत्र बुधवारपासून आणि शिवलीलामृताचा 11वा अध्याय हा तुम्ही सोमवारपासून वाचनात सुरू करू शकता. तर अशी जी प्रभावी स्तोत्र आहेत, तुम्ही तुमच्या संकटात तुम्हाला जी जी समस्या असेल, जी जी संकट असेल त्यानुसार जर तुम्ही वाचलीत तर तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा मिळेल आणि तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या दूर होण्यासाठी मदत नक्की होईल. जर दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.